वर्षभर संसारात स्वतःला झोकून देत स्वतःच्या आनंदाकडे डोळेझाक करणाऱ्या महिलांना किमान एक दिवस स्वतःसाठी जगता यावं, मनमुराद आनंद घेता यावा यासाठी नाशिक रोडमधील सक्षम मराठा महिला मंडळ वर्षभर विविध उपक्रम राबवित असतं. श्रावण महिना म्हणजे व सणासुदीचा महिना. याच पार्श्वभूमीवर सक्षम मराठा महिला मंडळाच्या वतीने विविध क्षेत्रातील महिलांसाठी मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक रोड, जेल रोड, कुलथे मंगल कार्यालय येथे झालेल्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील महिलांनी मोठा प्रतिसाद दिला. वेशभूषा नृत्य, समूह नृत्य, मंगळागौरचं पारंपरिक गीतांवर महिलांनी मनमुराद आनंद लुटला. सक्षम मराठा महिला मंडळ वर्षभर विविध उपक्रम राबवित असतात. गोरगरिबांना मदत करणं, आदिवासी पाड्यातील महिलांना भगिनींसोबत उत्सव सादर करणं, गरीब विद्यार्थ्यांना मदत करणं असे सामाजिक उपक्रम राबवित असतात. सदर कार्यक्रमाचं आयोजन सक्षम मराठा महिला मंडळाच्या रेखा पाटील, मीरा तुंगार, सुरेखा पेखले, सोनाली पाटील, सारिका जगताप, सुरेखा कोल्हे, कामिनी तनपुरे, नलिनी फड, सारिका बने, निलांबरी पाटील, वनिता जगताप, जयश्री पेखळे, विद्या बलकवडे, सुनीता गायकवाड, माया पाटील यांनी केलं होतं. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही सक्षम मराठा महिला बहुउद्देशीय संस्था यांच्यातर्फे कुलथे मंगल कार्यालय येथे हिंदू धार्मिक विविध सण त्यांचं सादरीकरण आणि त्याचबरोबर मंगळागौर हा आपला पारंपरिक जो सण आहे त्याचं खेळ ठेवलेले होते. यामध्ये 7-8 ग्रुपने विविध सणांचं सादरीकरण केलं. त्यामध्ये शिवजयंती आहे, चैत्र गौरी आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि अजून विविध सणांचं सादरीकरण करून जे पुढची पिढी आहे त्यांना ह्या सणांचं महत्त्व कळावं, का आपण साजरे करतो ह्याचंही त्यांना माहिती व्हावी या हेतूने आम्ही हा कार्यक्रम आयोजिला होता. त्याचबरोबर ज्या महिला असतात ज्यांना कधीही मंगळागौर खेळता येत नाही, की मी कधी खेळूनच पाहिली नाही आहे, अशांनाही आम्ही इथे ज्या घोटीच्या पंडित मॅडम आहेत त्या येऊन प्रत्येकाला खेळता येईल असेच खेळ खेळून त्या सर्वांना त्या खेळवतात. आज इथे 150 ते 200 महिलांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यात विविध बक्षिसे पण देण्यात आले. चांगली वेशभूषा, ज्यांनी सणांचं चांगलं सादरीकरण केलं त्याच्यासाठी, आणि एक विशेष लकी ड्रॉही घेण्यात आला, ज्यामध्ये परफेक्टच्या संचालिका माया पाटील यांनी 3 जणांना बक्षिसे दिली. पहिल्या बक्षीसमध्ये ज्याला लागेल त्याला पूर्ण फी माफ असलेलं टू व्हीलरचं प्रशिक्षण दिलं जाईल. दुसरं आणि तिसऱ्यामध्ये 50% सवलतीमध्ये त्यांना ते प्रशिक्षण घेता येईल. या कार्यक्रमांचे उद्देश आमचे एकच असतात की महिलांनी वेळात वेळ काढून स्वतःसाठी आपण जगावं आणि वेगळ्या वेगळ्या सणांचा, त्याचबरोबर दुनियेमध्ये जे चाललं आहे त्याचा आनंद घ्यावा, या हेतूने हे कार्यक्रम आम्ही सुरू केलेले आहे. धन्यवाद. जय हिंद.
संचालिका सुरेखा पेखळे मॅडम यांनी सर्व काही तुम्हाला माहिती दिलेलीच आहे.
तशी आता मी हेच सांगेल परत एकदा की आम्ही संस्कार आणि संस्कृती जागी राहण्यासाठी हे कार्यक्रम राबवत असतो आणि महिलांनाही बाहेर काढतो, एक विरंगुळा पण होतो आणि थोडा महिलांना अजून एनर्जी येते आणि त्यांना कशा कशामध्ये अजूनही पुढे जाता येईल असं या निमित्ताने ते एकत्र आल्यावर त्यांनाही कळतं आणि आम्ही त्यांच्यासाठी बरेच कार्यक्रम राबवत असतो आणि मग त्यांना आम्ही हे उद्योजक म्हणा वगैरे काय असं आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देतो त्यांना. तर तसं आज आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे आणि बराच त्यांनी छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.